바르게한사파디자. 안녕하세요. 내일부터 보고해. 내일부터 보자. 렌제야 씨. 봐지가자. 브랜디쉬는 이제 렌제가니까, 나다. 제의 슈퍼스타니까니, 우리 구

यांना मानवंदना अर्पित करतो आज आपल्या सर्वांकरताच अतिशय आनंदाची गोष्ट आहे की स्वराज्याच्या राजधानीमध्ये सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाचं भूमिपूजन होत आहे आणि या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले जयकुमारजी गोरे सिंह नाईक निंबाळकरजी नरेंद्र पाटीलजी दिलीपराव येळगावकर आनंदराव पाटील विक्रमजी पावसकर मकरंदजी देशपांडे प्रियाताई शिंदे त्याप्रमाणे सुरभिताई भोसले भरत पाटीलजी सदाशिवराव खाडे मनोजजी घोरपडे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य दादा कदम आणि मंचावरील सर्व मान्यवर उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो आज ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भारतीय जनता पक्षाला स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये स्वतःचं घर मिळत आहे स्वतःचं जिल्हा कार्यालय हे आपलं या ठिकाणी तयार होत आहे देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशस्त अशा प्रकारचं जिल्हा कार्यालय असलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न गेले काही वर्ष आपण सुरू केला महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये त्याकरता जागा घेतल्या अनेक जिल्ह्यातलं बांधकाम सुरू झालं काही जिल्ह्यातलं बांधकाम पूर्ण झालं पण या ठिकाणी मला या गोष्टीचा आनंद आहे की सातारा जिल्ह्यामध्ये आज आपण भूमिपूजन केलंय आणि अतिशय चांगला आराखडा आता दहशीलदारांनी मला दाखवला अतिशय सुंदर अशा प्रकारचा आराखडा आपल्या कार्यालयाचा या ठिकाणी तयार झाला आहे मला विश्वास आहे भारतीय जनता पक्षाचं कार्यालय किती प्रशस्त आहे ते किती मोठं आहे ते किती भव्य आहे यापेक्षा ते किती लोकाभिमुख आहे ते जनतेला किती न्याय देतं करता हक्काचं स्थान म्हणून ते कशाप्रकारे आपण स्थापित करू शकतो हे अधिक महत्वाचं आहे पण त्याचसोबत पक्ष इतका मोठा आपला झाला आहे वाढतोय त्यामुळे कार्यकर्त्यांना एक हक्काची जागा असली पाहिजे याकरता कार्यालय देखील अत्यंत महत्वाचं आहे मला विश्वास आहे गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाचं काम सातारा जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढलं आज सातारा जिल्ह्यातला आपला पक्ष हा नंबर एकचा पक्ष आहे प्रमुख पक्ष आहे आणि मंचावरचे नेते असतील किंवा समोर बसलेले कार्यकर्ते असतील आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे आज सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणे हा अत्यंत वेगाने समोर आलेला आणि सर्वात मोठा पक्ष झाला आहे आणि मला विश्वास आहे जसं लोकसभेमध्ये श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे जनतेच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी विजय मिळाला तसंच विधानसभेच्या निवडणुकीतही आपली महायुती या जिल्ह्यातल्या सगळ्या जागा जिंकेल आणि एक चांगला रेकॉर्ड आपण या जिल्ह्यामध्ये तयार करू त्यादृष्टीनं आजचा हा कार्यक्रम अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो लवकरात लवकर हे बांधकाम पूर्ण व्हावं आणि त्याच्या उद्घाटनाच्या वेळी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एकत्रित येता यावं अशा प्रकारच्या आजच्या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि अध्यक्ष जी असतील साताऱ्याची पूर्ण टीम असेल आपले आमदार असतील आपले खासदार असतील या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद